या कवी संमेलनानिमित्त आपण या ठिकाणी सर्वजण जमलो आहोत. आदरणीय विचारमंच, आणि जास्त वेळ न घेता आपल्यासमोर एक छोटीशी कविता सादर करतो. तर सर्वप्रथम आताच आमचे कविवर्य खेलबा काळे सर म्हणले त्याप्रमाणे, समोर जर लोकांची गर्दी असली, मी नेहमीच सांगत असतो, समोर जर लोकांची गर्दी असली, त्यात लोक जर दर्दी असली, वर मैत्रीची वर्दी असली, तर विचाराची सर्दी होणार नाही याची आम्हाला खात्री आहे. कारण पूर्वीच्या काळी एखादा माणूस जर बोलायला लागला तो ऐकणारा माणूस पेटून उठायचा, पण काळ एवढा बदलला, खुद बोलणारा जरी पेटून उठला तरी ऐकणारा मात्र थंडच आहे. कारण बोलणाऱ्याला काय बोलावं हे कळना आणि ऐकणाऱ्याला काय ऐकावं हे कळना. नुसताच घोळ झालाय. टाळी वाजवा म्हणलं तर कसं, आजीबाई सप्त्यामध्ये कशी टाळी वाजवा, महाराज ज्यावेळेस सांगत असतात तिथली टाळी वेगळीच असते. आपल्याला मला टाळी वाजवा तर कशी वाजवतात टाळी, जोरदार वाजवा बरं टाळी. मी नेहमी सांगत असतो टाळी वाजवण्याचे फायदे, आणि आताही सांगणार आहे कारण थोडं वातावरण असं आहे. इकडे बघा, टाळी वाजवल्यानं काय येतं, हाताला खाज येते, आणि खाज आल्यावर काय येतंय, पैसा. पाहिजे का नाही पैसा? दुसरे म्हणतील नको पैसा. दुसरी गोष्ट, परत एक हात असा दुसऱ्या हातावर पडला टाळी वाजवताना तर डाव्या हाताची एक नस असते, ती डायरेक्ट हृदयाला गेलेली असते. आणि आपण सारखी टाळी वाजवली ना, ती नस उत्तेजित होती, मग ब्लड सर्क्युलेशन वाढते, म्हणजे रक्ताभिसरण, आणि ते वाढले की मग आयुष्य वाढतं. मग आयुष्य तरी पाहिजे का नाही? कोण म्हणेल का नको? बरं ठीक आहे, एक जण खूपच निगेटिव्ह. तिसरी गोष्ट, टाळ्याशी रस्त्यावर वाजवत येते का? काय म्हणते लोक, येते का? इथं येते ना, मग जोरदार टाळी आता वाजव स्वतःसाठी जोरदार. आता कसं वाटलं? तर या ठिकाणी बा नावाची कविता आहे, आपल्यासमोर सादर करतो. चुकलं तर समजावतो आणि हुकलं तर बडवतो, चुकलं तर समजावतो आणि हुकलं तर बडवतो. खरंच काही असो कसंही असो, बा माझ्यावर लई प्रेम करतो, बा माझ्यावर लई प्रेम करतो. रागात आल्यास त्यासनी मी बोलतो, रागात आल्यास त्यासनी मी बोलतो, कारण त्यावेळेस मी भानावर नसतो. पण त्याचं काय एवढं असं बा म्हणतो. खरंच काही असो कसंही असो, बा माझ्यावर लई प्रेम करतो. इंग्रजीतलं मला कळत नाही ढेकळं, इंग्रजीतलं मला कळत नाही ढेकळं, पण बा म्हणतो कष्टानंच मिळतं फळ. बा माझ्यामध्ये प्रोत्साहन भरतो आणि मग मी पुन्हा जोमानं काम करतो. खरंच काही असो कसंही असो, बा माझ्यावर लई प्रेम करतो. आज मी खूप दूर आलोय बापासनं, आज मी खूप दूर आलोय बापासनं, पण त्याच्याच वागण्यातून शिकलो आहे अनमोल जगणं. संकटामध्ये मला सावरतो आणि दुःखात मला आवरतो. खरंच काही असो कसंही असो, बा माझ्यावर लई प्रेम करतो, बा माझ्यावर लई प्रेम करतो. पण ती परिस्थिती बिघडली, आजची वेगळी आली ना. आज पाश्चिमात्य संस्कृतीचं आलंय वारं, 50 वर्षाची म्हातारी मेहंदी लावून केस करते काळे भोर. प्रत्येकाचेच कपडे जात आहेत थोडे थोडे वर वर. आणि फॅशनच्या नावाखाली कळतच नाही पोर की पोर. कॉलेजला गेलेली मुलगी घरी येईपर्यंत आईवडिलाच्या जीवाला असतो घोर. कारण कॉलेजच्या नावाखाली काय काय करतात त्यांना बोललेलं बरं. आणि आजही पुणे मुंबईमध्ये कळत नाही कोण कोणाचा फादर आणि कोण कोणाची मदर. आजची अशी परिस्थिती. ठीक आहे, धन्यवाद.